ए म्हणजे कापड, कागद, लाकूड, जे सॉलिड मटेरियल येत आहे त्याला जे आग लागते तर ते ए टाईप मध्ये असते. आणि बी मध्ये liquid bases, petrol, chemical, diesel, kerosene, हे जे आपले तर लागणार जे आहे ते केरोसिन आहे, पेट्रोल आहे, डिझेल आहे, हे रोजच्या आपल्या ह्याच्यामधली गोष्टी आहे. सी टाईप मध्ये gases type, L P G gases त्यांना असतात घरगुती आपला जो एल पी जी गॅस आहे, गॅस आहे, ते आपल्याकडे नाही आहे, फक्त एल पी जी गॅस आपल्याकडे असतो. तर त्या गॅसेसवरती आपण डायरेक्टली मारू शकतो. ते प्लस इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रिकल जे शॉर्ट सर्किट होतं ते कॉमन आहे, सगळीकडे होतं, ते घरात पण होऊ शकतं, आपल्या शाळेत होऊ शकतं, कुठेही होऊ शकतं. तर त्या आगीवरती तुम्ही डायरेक्टली हेल्प मारू शकतो आणि असं नाही त्याच्यापासून आपल्याला काही इजा होईल आणि शॉर्ट सर्किटचा काही प्रॉब्लेम होत नाही, सरळ आपण ते उचलायचं आणि त्याच्यावरती ती फवारणी करायची. हे कळालं तुम्हाला? हे चार टाईपच्या आगीवरती हे चालतंय. त्यावेळेस कुठला विचार करायचा नाही, हे आणायचं सिलेंडर आणि मारायला चालू करायचं. हे विझवायचं कसं आहे ह्याच्यामध्ये, हे बघा, हे पिवळ्या कलरचं सीन दिसतं, हे जोरात असं झटका दिलं की हे तुटून जातं. हे तुटलं की ह्याच्यामध्ये हे खाली क्लिप आहे, क्लिप अशी बाहेरच्या बाजूला वडायची.
हो. खेचायचं.
हा, इकडे वडायची. ती वडली हे लूज होतं आणि हे उजव्या हातात असं धरून डाव्या हातात धरायचं आणि हे दाबायचं.
हा.
दाबलं की ह्याच्यातून पावडर बाहेर पडते आणि त्या पावडरवरती अशी फवारणी करायची.
अरे
हा, आगीवरती त्या पावडरची फवारणी करायची. त्याच्यामुळे काय होतं, आग भडकायचं कारण काय आहे, हवेतलं जर ऑक्सिजन त्याला मिळालं तर ती आग भडकत जाते.
हा.
याचं काम काय आहे, पावडरवरती कोटिंग, चादरची कोटिंग तयार करते. त्याच्यामुळे काय होतं, ऑक्सिजनचा पुरवठा बंद होतो आणि आग आपली आटोक्यात येते.
हो. बर.
आणि आजूबाजूचे पदार्थ जर असतील तर ते पण आपल्याला थोडं बाजूला करून घ्यायचं पटकन, जेणेकरून जेवढं शक्य होईल तेवढं.
हो.
आणि हे ची फवारणी करायची. हे जवळपास दहा ते पंधरा मीटर असं लांब पर्यंत जाऊ शकतो.
हा.
त्यामुळे आगीमध्ये आपल्यामध्ये एक दोन तीन मीटरचा अंतर ठेवायचं, जेणेकरून गळ पोचेल. हे दक्षता घेऊन सगळ्यांना थोडंसं लांब हे करून ह्याचा आपल्याला ते पावडर
हं.
ते पावडर पूर्ण त्याच्यावरती अमोनियम सल्फेट नावाची पावडर, अमोनियम सल्फेट.
पावडर कुठली असते? केमिकल? हा, आणि यामध्ये वायू दुसरा कुठला जातो?
वायू नायट्रोजन असतं आणि नायट्रोजन काय करतं, प्रेशर देतं त्याला बाहेर पडण्यासाठी. नायट्रोजन प्रेशर बाहेर घेतलं जातं, म्हणजे ते प्रेशरने बाहेर पडतं. आणि पावडर असते म्हणजे आपली टेल्कॉम पावडर कशी असते तशी पावडर असते.
आता वापरून.